आप्पाचीवाडी शाळेसाठी 15 लाख रूपये दिले युनायटेड इंडिया कंपनीने. इमारत उद्घाटन सोहळा संपन्न. आप्पाचीवाडी येथील सरकारी प्राथमिक शाळेची इमारत जीर्ण झाली होती. युनायटेड इंडिया कंपनीच्या मार्फत दत्तक गाव योजना अंतर्गत प्राथमिक शाळेच्या इमारतीला निधी मंजूर करून या इमारतीचा बांधकाम शुभारंभ ज्योतिप्रसाद जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी कंपनीचे deputy general manager Y. K. Simre यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तर शाळा इमारतीचे उद्घाटन chief general manager doctor R. G. Kognole यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक श्री RM Khot यांनी केले. यावेळी चेन्नईचे deputy general manager Y. K. Simre म्हणाले, इन्शुरन्स कंपनीतर्फे अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. श्री क्षेत्र हलसिद्धनाथ या ठिकाणी आप्पाचीवाडी गाव दत्तक घेऊन शैक्षणिक पाया मजबूत करण्यासाठी आम्ही गाव दत्तक घेतले आहे. विद्यार्थ्यांनी शिक्षणाकडे अधिक लक्ष देणे गरजेचे असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य जयवंत कांबळे, ॲडव्होकेट संजय शित्रे, RG Kognole यांनी मनोगत व्यक्त केले. मंजूर निधीतून शाळा खोली, विज्ञान साहित्य, बाकडे, फलक आदी साहित्य खरेदी करण्यात आले आहे. शिक्षण अधिकारी मोहन दडीन, संजय शित्रे, जयवंत कांबळे, तालुका सदस्य लता खोत, RG Kognole, BS Patil, SM Chalwahi, शाळा सुधारणा समिती अध्यक्ष आनंद कुवाळे, SM Koli, Arjun Kumbhar, Sarjerao Dange, सौ शोभा लोहार, शाहू जाधव, नंदिनी मेथे यांच्यासह अन्य उपस्थित होते. सूत्रसंचालन DS Patil यांनी केले. आभार आनंदा कुवाळे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी आपाचीवाडीहून शिवाजी पोरे.
This is the second largest non-life insurance company in India.
United India Insurance Company ही भारतातील 2 नंबरची सर्वात मोठी विमा कंपनी आहे, सरकारी कंपनी, विमा सरकारी company.
We have completed more than 15,000 crores of premium last year.
आम्ही एकूण 15,000 कोटी रुपये याचा प्रीमियमचा व्यवसाय गेल्या वर्षी केलेला आहे.
This premium that we collect from the public, we invest to multiply the wealth of the nation.
आम्ही हा सर्व पैसा पब्लिककडून प्रीमियमच्या रूपाने घेतो आणि तो आम्ही इन्व्हेस्ट करतो आणि त्या इन्व्हेस्टवर आम्हाला थोडाफार प्रॉफिट मिळतो.